वाळू बहुली, तहसीलदार विनोद रणवरे यांचे निलंबन, आमदार अभिजित पाटील यांनी घेतली दुसरी विकेट. आमदार अभिजित पाटील यांनी माढा तालुक्याची आमसभा घेतल्यानंतर वाळू उपसा प्रकरणी तहसीलदार विनोद रणवरे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. तसेच वाळू उपसा प्रकरणी आमदार अभिजित पाटील यांनी तहसीलदार यांच्या अनेक तक्रारी प्रशासनाकडे केल्या होत्या. तसेच सोलापूर पुणे हायवेवर प्रांत अधिकाऱ्यांना वाळू माफियांकडून शिवीगाळ केली होती. तसेच त्यांच्या अंगावर गाडी घातल्याची घटना घडली होती. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाने तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार विनोद रणवरे यांच्या निलंबनाचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे पाठवला होता. या प्रकरणी शासनाने तहसीलदार विनोद रणवरे यांना निलंबित केले आहे. यापूर्वी अभिजित पाटील यांच्या तक्रारीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांची बदली झाली होती. तहसीलदार यांच्या निलंबनामुळे अभिजित पाटील यांनी दुसरी विकेट घेतल्याची चर्चा सुरू झाली आहे. तहसीलदार यांच्या निलंबनाबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, माढा तालुक्यातील अवैध वाळू उपसा यावर नियंत्रण न ठेवणारे तसेच अन्य प्रशासकीय बाबीमध्ये अनियमिततेमुळे माढा तहसीलदार विनोद रणवरे यांना निलंबित करण्याचा प्रस्ताव तीन महिन्यापूर्वी प्रशासनाकडे पाठवला होता. तेवीस एप्रिल रोजी शासनाने तहसीलदार रणवरे यांचे निलंबन केले आहे. तरी यापुढे अवैध वाळू उपसा यावर नियंत्रण न ठेवणे तसेच कामात निष्काळजीपणा करणाऱ्या संबंधितांवर अशाच पद्धतीने कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.